Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव येथील शेतकऱ्यांच्या कृषी वीज पंपांना दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्याच्या प्रमुख मागणीसाठी शरद पवार गटाचे कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम यांच्या नेतृत्वात आमरण उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांनी महावितरणाच्या आश्वासनानंतर तूर्तास आंदोलन मागे घेतलं आहे. मात्र 10 दिवसात मागणी पूर्ण न झाल्यास राष्ट्रीय महामार्गावर भव्य चक्काजाम आंदोलनाचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
Gondia जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी शेतीवरच अवलंबून आहेत. शेतकरी शेतात खरीप आणि उन्हाळी हंगामात धान पिकाची लागवड करतात. पिकांना सिंचनासाठी कृषी वीज पंपाची सुविधा उपलब्ध आहे. मात्र Gondia जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रात्रीचा वीज पुरवठा केला जात असल्यामुळे रात्रीच्या सुमारास शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन शेतशिवारात सिंचनासाठी गेलेल्या शेतकऱ्यांवर वन्य प्राण्यांनी हल्ला केल्याच्या घटना जिल्ह्यात घडल्या आहेत. दरम्यान शेतकऱ्यांना कृषी वीज पंपांना दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्याच्या प्रमुख मागणीसाठी शरद पवार गटाचे Gondia जिल्ह्याचे कार्याध्यक्ष मिथुन मेश्राम यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी 28 जानेवारीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली.
सीबीचे कार्यकारी अभियंता सन्मान्य फुलझेले साहेबांनी 10 दिवसामध्ये आदेश मिळतील असे तोंडी आश्वासन दिल्याच्या नंतर आपण तूर्तास हा 10 दिवसासाठी उपोषण मागे घेतो. जर 10 दिवसामध्ये हा आदेश मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये कोमारेच्या नॅशनल हायवेवर चक्काजाम करण्याची आमची पूर्ण तयारी.
NTV news Marathi, Gondia.